विकास आघाडी किंवा अपक्ष कसा असेल तसा असो, पण
ओरिजिनल पस्तीस लाखाची गाडी तुमची आठ लाखाची गेली गे खड्ड्यातनं.
गेली का नाही गाडी तिकडे?
शंभर टक्के राहणार आहे, कारण परिचारक जे आहेत ते पक्षाशी निष्ठावान आहेत. मग कोणत्याही पक्षात असू दे, भाजपशी ती निष्ठावान विचाराची लढाई ती विचारानेच लढणार आहेत. त्यामुळं कट्टर परिचारक जे सर्व समर्थक आहेत ते समाधान दादाच्या पाठीशी ठामपणे.
मागच्या वेळेस परिचारक कुटुंब आणि आवताडे परिवार एक झाला आणि त्या ठिकाणी एवढी सहानुभूती असताना सुद्धा भालक्यांना पराभव करावा लागला. यंदाची परिस्थिती कशी
ना आता ती ती चूक दुरुस्त करणार आम्ही ह्यावेळेस.
कशा कशी चुक तिकडे तुतारी शरद पवार आणि अनिल सावंत.
होते होते बरोबर मतदारांना नाही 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 ती माघारी घेणारच आहेत त्याच्या विषयी. भगीरथाला शे- काँग्रेसमधनं भारतानं मी तीन पक्षातनं तीन निवडणुका लढवल्या होत्या, तर विजय झाला.
परिचारकचं आणि आवताडे साहेबांचं काही सुद्धा नाही, त्यांचं मिटलेलं आहे. आणि समाधान दादाही शंभर टक्के आमदार होणार आहेत आणि प्रशांत मालकालाही त्याचं फळ भरपूर मिळणार आहे. ती मोठा नेता होणार आहे ती आमच्यासाठी.
जनतेशी नाळ नाही. यात इलेक्शन लागल्यानंतर या तीनच महिन्यात आवताडे साहेब दिसायला लागले. अं, लोकांचा काही प्रश्न असले कुणाकडे घेऊन
मालक आणि ती एक झाली, त्याचा कामं बी समाधान दादानं भरपूर केलीत.
बर,
आजपर्यंत चाळीस वर्ष काय नव्हतं झालं, कुठं पाठीभर मुरुम टाकला नव्हता कुठल्या आमदारांनी, कुठल्याच आमदारांनी टाकला नव्हता.
नमस्कार, प्रभात न्यूजमध्ये स्वागत. आज आपण आहोत पंढरपूर मंगळवेढा विधानसभेमध्ये. त्या ठिकाणी अनवली हे गाव आहे. साडेतीन ते चार हजार लोकसंख्या असलेलं गाव आहे. या गावात नेमकं कुणाच्या बाजूनं कल असणार, समाधान आवताडे असणार की त्या ठिकाणी भगीरथदा भालके असणार, नसेल तर आता तुतारीकून ज्यांना चिन्ह मिळाले अनिल सावंत हे त्या ठिकाणी निवडून येणार. जनतेकडून आपण जाणून घेणार आहोत की नेमकी त्यांची प्रतिक्रिया काय असणार आहेत, त्यांचा येणारा का कौल काय असणार आहेत. तर आज आपल्यासोबत काय अनवली गावातले तरुण आहेत. भैया नमस्ते. पंढरपूर मंगळवेढा विधानसभेची निवडणूक त्या ठिकाणी लागलेली आहे, काय वाटतं त्यांना, काय होईल?
अं, महाविकास आघाडीचे उमेदवार भगीरथ भालके निवडून येतील, काँग्रेसचे उमेदवार.
पण त्या ठिकाणी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या तुतारीकडून अनिल सावंत यांना उमेदवारी दिली आहे.
घेतील माघारी, महाविक म्हणजे आघाडीचा धर्म पाळतील असं वाटतंय आम्हाला.
बरं, आणि जर असं नाही झालं तर त्या ठिकाणी भगीरथ दादा असतील त्यांना ही महाविकास आघाडीची मतं पडतील काय?
हो, शंभर टक्के पडणार.
कशावर असं वाटतं?
प्रत्येक गावात त्यांचा कार्यकर्ता आहे. या अगोदर पण तीन निवडणुकीमध्ये बघितलं आहे, इथं पंढरपूर मंगळवेढ्याची जनता स्थानिक उमेदवारांना प्राधान्य देते. या अगोदरच्या निवडणुकीत पण भारत नानांनी तीन पक्षावर तीन वेळा निवडणूक जिंकलेली आहे, तीन वेगवेगळ्या चिन्हावर. त्याच्यामुळे इथं व्यक्ती बघितला जातो.
त्या ठिकाणी विद्यमान आमदार समाधान आवताडे असतील, यांचं तुमच्या गावामध्ये विकास काम आहे आहे का नाही?
एक दोन चार कामं झालेत, आमदार झाल्यापासून दोन चार कामं झालेली आहेत त्यांची.
मग यंदा त्यांना नाकारायचं कारण काय आहे?
जनतेशी नाळ नाही. यात इलेक्शन लागल्यानंतर ह्या तीनच महिन्यात आवताडे साहेब दिसायला लागले. लोकांचा काही प्रश्न असले कुणाकडे घेऊन जायचं? बालके कुटुंब जसं उपलब्ध असतं, त्याच्यामुळं तिथंपर्यंत पोचणं लोकांना शक्य नाही. आमदार साहेबांची मोठी मोठी कामं चालू असतात, बाहेरच असतात. त्याच्यामुळं स्थानिकचा उमेदवार लोकांना लोकांना म्हणजे ऐकून घेणारा असावा.
असं वाटतंय.
हो.
त्या ठिकाणी अजून काय काय वाटतंय तरुण म्हणून एक काय वाटतंय, कोणाला मतदान करणार?
मतदान एकच आमदार नको आहे प्रत्येक वर्षी आपल्याला, दर वेळेस बदल पाहिजे.
बर, यंदा कोण आता
वेग बदल
बदल म्हणजे कोण?
बदल
कोण कोण महाविकास आघाडी, महायुती?
नाही ते सांगू शकत नाही, पण बदल होणार.
बरं, मग तू एकटा बदल करायचा ना प्लॅनिंग मध्ये?
मी एकटा नाही, जनताच बदल करणार आहे.
काय वाटतंय ना, काय होईल?
महाविकास आघाडीची शरदचंद्रजी पवार जे उमेदवार देतील त्यांना मतदान करू.
कोण महाविकास आघाडी कोण? बर, पण आता दोन उमेदवार आहेत, काँग्रेसचं एक आहे आणि ह्यांचं
त्यांचं वरच्या लेवलनं चालू आहे. या कुमार पवार साहेबांनी जिल्हाधिकाऱ्यांनी, जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांनी काहीतरी वर त्यांची आज मिटिंग चालू आहे, त्यांच्या हिशोबावर एखादा एक उमेदवार ठरवतील, त्याच्या हिशोबावर सगळं होईल.
नाहीच म्हटलं तर वरच्या लेवलला.
महाविकास
समजा मित्र पक्षाचा त्या ठिकाणी जर लढत ठरली तर तुम्ही कोणाला, भगीरथ दादा का अनिल सावंत?
आघाडी राष्ट्रवादी जी सांगेल तो शरदचंद्रजी पवार साहेब.
तुतारीला. बरं, यंदा काय होईल?
तो तर
आवताड्यांचं काम आहे का नाही गावात?
आवताड्यांचं काम अर्धे झालेले आहेत.
बर,
हां, बदल पाहिजे,
बदल पाहिजे यंदा.
बदल पाहिजे.
काय होईल वाटतंय यंदा?
समाधान आवताडे येणार निवडून शंभर टक्के.
कशामुळे असं वाटतंय?
का तर प्रशांत मालक आणि ती एक झाली त्याचा कामं बी समाधान दादानं भरपूर केली.
बर बर,
आजपर्यंत चाळीस वर्ष काय नव्हतं झालं, कुठं पाठीभर मुरुम टाकला नव्हता कुठल्या आमदारांनी, कुठल्याच आमदारांनी टाकला नव्हता आजपर्यंत. त्यामुळं आज समाधान दादाने आमच्या तिथला शिरगाव रस्ता, अनवली शिरगाव रस्ता केला आहे. तिथं सभामंडप केले दोन, अजून दोन इथं कट्ट्यावर आता सभामंडप मंजूर आहे. आता पंधरा लाखाचं आंबेडकर नगरला सभामंडप मंजूर आहे. सळेपाटी रस्ता झाला आहे, परत इकडे तावशी जुना रस्ता झाला आहे. एक पन्नास वर्षापूर्वी म्हणजे जेव्हापासनं स- सरकार इलेक्शन सुरू झालं तेव्हापासून एक मोठे वस्ती ती जुना एकलासपूर रस्ता त्या अनवली ती बंद पडलेला होता, ते आता समाधानदादांनी दुरुस्ती करून ती खटाखट केलेला आहे सगळा. आता <clears throat> ही रस्ता ही समाधानदादांनीच केला आहे चालूचा. परत फुल प्रशांत मालकाने आता मंजूर केला आहे भाटगळ कॅनलवर. ही शाळांच्या मुलांची ही भरपूर अडचण होती, ते आता सम प्रशांत मालकांना आचारसंहिता लागायच्या आधी मंजूर केला आहे, त्याचा नारळ फोडला आहे. आता ती काम आचारसंहिता चालू झाल्यानंतर होईल.
अ, एकंदरीत ही लोक बघत असताना कुठेतरी तुतारीचा उमेदवार, महाविकास आघाडी, आता तुम्ही तर म्हणताय गावात जो काही अनेक दिवसापासून रगडलेला विकास होता त्या ठिकाणी तो पूर्ण होताना दिसतोय, मग ह्या ह्या लोकांना असं या ठिकाणी दिसत नाही का की
दिसतंय ना, पण जे ते पार्टी जे असतात, आता महाविकास आघाडी म्हणताय तुम्ही, शरदचंद्र पवार साहेब, परत नाना पटोले ह्यांचा मेळ आहे का? सांगोल्यात तसंच आहे, पंढरपुरात तसंच आहे, अनेक ठिकाणी सोलापूर जिल्ह्यात तसंच आहे, परत करमाळ्यात तसंच आहे. त्यांचं
त्या ठिकाणी परिचारक आणि आवताड्यांचं काही दिवस जरा दुखणं होतं, ते दुखणं कुठं मिटल्यासारखं वाटतंय का?
त्यांचं दोन्ही नेत्यांचं वर काहीच नाही. आमच्या कार्यकर्त्यांनी किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांनी काही उठवायचं, दोन्ही नेत्यात भेद समान निर्माण करणे, परिचारकचं आणि आवताडे साहेबांचं काही सुद्धा नाही, त्यांचं मिटलेलं आहे. आणि समाधानदादाही शंभर टक्के आमदार होणार आहेत आणि प्रशांत मालकालाही त्याचं फळ भरपूर मिळणार आहे, ती मोठा नेता होणार आहे, ती आमच्यासाठी चांगलेच आहेत
त्या ठिकाणी तुम्ही म्हणताय परिचारक गट आवताड्यांना मदत करेल का?
शंभर टक्के. आधी केला, आता माल मालकांच्या जीवावरच समाधानदादा आमदार झालेत, आता ना का होणार? मालकांनी सगळं सांगितले म्हणल्यावर मालकाचे कार्यकर्ते सच्चा कार्यकर्ते आहेत त्यांचे आजपर्यंत. जे सुधाकर पंतापासून जी कार्यकर्त्यांची बळी आहे ते आहेच अजून प्रशांत मालकापर्यंत, ते आहे अशी काम करणारच. कुणीही काही अफवा उठवल्या, काही झालं तर काहीही होत नाही.
पण तुमच्या भांडणामुळे कुठेतरी तिसऱ्याला लाभ होईल असं वाटतंय का?
नाही नाही, अजिबात नाही होणार. निश्चित आहे. पस्तीस गावचं पाणी आणलेलं आहे, एम I D C आणलेली आहे पंढरपूरला, तामदरडीचा बंधाऱ्याचं काम चालू आहे, त्यामुळं ही निश्चित समाधान दादा आमदार होणार आहे ते, आणि त्यात प्रशांत मालकाची भर आहे, ह्यात काही खोटं नाही.
त्या ठिकाणी गावातून लीड जाईल का?
आता आजपर्यंत कसं होतं, लीड बराबरी तर होऊ शकेल आता
म्हणजे भालके तरी तुमच्या वरचढ आहेतच.
वरचढ. आता आता ह्या इलेक्शनला काय होईल सांगता येत नाही.
कशामुळं?
आता तर ह्यांचं दोन उमेदवार आहेत ना, बा भालक्यांच्या पार्टीत आता भालके काँग्रेसमधनं आहे, तानाजी सावंत आहे ते त्यांचे पुतणे शरद पवार, अनिल सावंत क शरद पवाराच्या पक्ष राष्ट्रवादीत नाहीत, मग यांचीच विभागणी होणार आहे ना. मालकाची आणि समाधानची विभागणी व्हायचा विषयच येत नाही ना.
काय सांगाल पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात काय होईल यंदा?
यंदा भगीरथदादा शंभर टक्के बसते.
कशामुळं?
नानांचे अकरा वर्षाची कामं बघा, आणि ही म्हणते ना अकरा वर्षातल्या सगळ्या मंजुरी आहेत कामांना. ही उगाच तीन वर्षात मध्ये आम्ही एवढं केलं तेवढं केलं.
पस्तीस गावचा पाण्याचा प्रश्न असेल, पुन्हा बाकीचे असतील काय योजना, जेवढे जेवढं आहे ते नानाच्या काळात प्रस्ताव दिलेला आहे इथं सगळ्या नाना काळातल्या मंजुरी आहे त्या.
त्यावेळेस मागच्या वेळेस परिचारक कुटुंब आणि आवताडे परिवार एक झाला आणि त्या ठिकाणी एवढी सहानुभूती असताना सुद्धा भालक्यांना पराभव करावा लागला. यंदाची परिस्थिती कशी
ना आता ती ती चूक दुरुस्त करणार आम्ही ह्यावेळेस.
कशा कशी चुक तिकडे तुतारी शरद पवार आणि अनिल सावंत दिले ना,
होते होते बरोबर मतदारांना नाही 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 ती माघारी घेणारच आहेत त्याच्या विषयी. भगीरथाला शे काँग्रेसमधनं भारतानं मी तीन पक्षातनं तीन निवडणुका लढवल्या होत्या तर विजय झालं. तसं ह्या बारीनं पंजावर शंभर टक्के भगीरथदादा निवडून येते.
आवताडेनं अनेक काम आणले, तुमच्या अनवली गावात काम आले नाहीत का?
काय देखील नाही त्यांच्या बगल बच्चांना नुसतं कामं घेतली नाही केले. तुम्ही बघा मते ते कागदावरली काम आहे ते. हां, तुम्ही आता लांब कशाला, आता आमदार साहेबाला मी सभेत म्हणणार आहे, तुम्ही काम केले ना कुठला इथले जो ज्योतिबा ते मुसलमान वस्ती एवढंच काम झालं आहे. त्याचं न टाकलं कुठं रोग माहीत आहे, गोडके वस्ती पुढं का एवढं एवढं खड्डा आहे कुठं गुडघे एवढं. आमदार साहेब स्वतः येते ते एक आमच्या गांधाळीतल्या आजी वारल्या होत्या, त्यांच्या तिथं आढळा गेलं त्या टायमिला त्यांना विचारणार आहे, तुम्ही गेलता त्या टायमिला कशी गाडी तुमची करत होती, फोर व्हीलर पस्तीस लाखाची गाडी तुमची साठ लाखाची गेली गे खड्ड्यातनं वर्किंग करत.
गेली का नाही गाडी तिकडे? त्यांना तुम्ही म्हणलं नाही का ही रस्ते दुरावस्था?
आता या आव एकदाच आले तिकडे हो, पुन्हा आलेच नाहीत. हां, एकदाच आले गाव भेट जरा एकदा एकदाच केलाय त्याने. हां.
एक जाणकार म्हणून अनेक वर्षापासून तुम्ही ही निवडणुका बघताय, यंदा भालके कुटुंब असेल, आवताडे परिचारक एक झालेत, काय वाटतं
हे सगळी एक झाली तर भालकेच येणार.
कसं काय?
तसंच होतं आज महागाडी महागाडीमुळं, हां, पवारामुळं.
भालकेचं वर्चस्व जास्त आहे का पवारामुळं? पण शरदचंद्रजी पवार साहेबांनी त्या ठिकाणी अनिल सावंताला तुतारी दिली ना, अनिल सावंतला
हां, दिली तरी काढून टाकतंय ते आता, मग घेतंय मग.
अर्ज काढायला लावणार मागं, आणि जर नाही काढला तर तिरंगी लढत लागते ना
हां, लावणार शंभर टक्के. ए, तिरंगी लागली तर बी हीच येणार.
भालकेच.
हो,
पण तुम्ही म्हणताय ना महाविकास आघाडी मतदान सगळी करणार, मग पडेल का मतदान त्यांना?
मग येणारच हो इकडं आमच्याकडं ती.
भालके आवताड्यांचं काम नाही गावात.
हो हां, तळ्यात काही काम नाही, कागदावरलं का कागदावरलं ऐकून घ्या बाकीचं तो हे कागदावरलं काम.
कागदावर नाही का तुम्हाला विकास कामं गावात दिसत नाही ते का?
हां, इथं काय एक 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 मंडप झाला आहे बघा, सभा एक सभा मंडप तेवढा केला आहे बघा.
विकास कामं गावात सभा मंडप, सभा मंडप असेल, रस्त्याच काम असतील, ही नाही ते का गावात?
ते काय नसते कागदावर, काय
बर, मग यंदा काय परिवर्तन, काय
परिवर्तन होणारच काय येतलं तर होणार.
परिवर्तन करायचं, काय वाटतं यंदा काय होईल?
अनिल दादा सावंत.
बरं, तो तरी कुठं मग त्याला जर अर्ज काढून घ्या म्हणले तर कसं?
तसं काय होणार नाही, फिक्स आहे.
बर, भालकेला मागासरा म्हणतील का?
हां, मागं तर
त्यांना तुतारी कडून घेतल्यानंतर विजय होईल असं वाटतंय का?
शंभर टक्के.
कशामुळे असं वाटतं?
त्यांची कामं आहे ते बरेच संस्था पण आहे त्या. हां,
समजा तिकीट जर माघारी अर्ज घ्या म्हणलं तर कशी परिस्थिती असणार?
परिस्थिती असू शकत नाही त्या.
अपक्ष उभं राहणार
ते काय ठरलेलंच आहे एक नंबर.
नाही, जर तिकीट मिळालं तर अपक्ष उभं राहायचं.
त्यांची काय अडचणच नाही.
काय वाटतंय यंदा मा पंढरपूर मंगळवेढा विधानसभा आहे, त्या ठिकाणी भालके मैदानात आहेत, आवताडे मैदानात आहे, परिचारकांनी आता परत आवताड्यांना साथ दिली, काय वाटतं?
आता जसं लोकसभेचं इलेक्शन आणि विधानसभेच्या इलेक्शनमध्ये फरक असतो. इथं कुठली लाट वगैरे चालत नाही, गट तट महत्वाचं असते तालुक्या लेवलला. त्यामुळे यंदा फिक्स समाधान दादा आवताडे यांचं शीट बसेल वाटतंय वाटतंय म्हणजे फिक्स बसतंयच,
बरं, त्या ठिकाणी परिचारकांनी काही दिवसापूर्वी स्वतः निवडणूक लढवाय ठरलं होतं, परंतु वरिष्ठ पातळीवरून चंद्रशेखर बावनकुळे आले आणि मिटवले, परंतु परिचारक गट पुन्हा सक्रिय राहील गावतड्या बाजूनं.
शंभर टक्के राहणार आहे. कारण परिचारक जे आहेत ते पक्षाशी निष्ठावान आहेत, मग कोणत्याही पक्षात असू दे, भाजपशी ती निष्ठावान विचाराची लढाई ती विचारानेच लढणार आहेत. त्यामुळं कट्टर परिचारक जे सर्व समर्थक आहेत ते समाधान दादाच्या पाठीशी ठामपणे आहेत.
त्या ठिकाणी तुम्ही जसं म्हणला की आवताडे फिक्स बसणार, परंतु यंदा महाविकास आघाडीचं लय वारा दिसतंय, महायुती कुठं लोक नाराज असलेलं पाहायला मिळतंय. मग त्यातूनच आवताडे काही लोकांनी सांगितलं यंदा परिवर्तन शंभर टक्के करायचं आहे, त्यात आवताडेला असं कसं काय वाटतंय?
तुम्हाला मगाच सांगितले मी, लोकसभेसारखं वारं नसतंय विधानसभेला. प्रत्येक इलेक्शन ग्रामपंचायत असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या, त्या त्या व्यक्तीवर त्या त्या नेत्यावर अवलंबून असते. बऱ्यापैकी पक्षावरही पंढरपूर तालुक्याचं राजकारण आजपर्यंत चालत नाही आणि इथून पुढेही चालणार नाही. कामाला महत्त्व आहे. काम करणारा नेता नुसता बोलबच्चन असणारं व्यक्त नेतृत्व इथल्या लोकांना, जनतेला मान्य नाही.
अनेक कोटीचा निधी आणलाय असं आवताडेंनी सांगितलं आणि त्याला कुठेतरी ट्रोल करत भालके परिवार कुठेतरी त्यांना ट्रोल करतोय, काय वाटतं?
राजकारणात असलं चालतच असते ट्रोल करणे वगैरे, पण सर्वसामान्य लोकांना माहीत आहे निधी आणलाय, कुठं कामं झाली आहेत. गल्ली बोळातलं सुद्धा रस्तं अतिशय चांगल्या पद्धतीनं आवताडे साहेबांनी केलेले आहेत.
बरं, कुठं सांगितलं जातं की एका रस्त्याला जाताना त्यांच्या फॉर्च्युनर सुद्धा गाडी गेली नाही, त्या संदर्भात काय वाटतं?
आता हो का, कोरोना काळामध्ये म्हणजे ज्या ज्या टायमिंगला समाधान दादा आमदार झाले, नुकताच कोरोनाच होता त्या टायमिंगला, वर्ष दीड वर्ष तर त्यांचं कोरोनाच्या ह्याच्यातच गेलं. राहिलेल्या वर्षभरामध्ये ही कामं झालेली आहेत. मग आता राहिला असेल एखादा दुसरा तरी पण ते ह्या टर्मला करणारच आहेत. आणि शंभर टक्के तर माझ्या मते कुठं असा प्रसंग आला नसेल.
त्या ठिकाणी साडेतीन चार हजार गावात तुमच्या मतदान आहे, यंदा लीड कोणाला जाईल?
लीड तसं कसं आहे, आजपर्यंत इथले अनवलीचं जे वातावरण आहे जरा थोडं गट असल्यामुळं थोडंसं ही होईल, पण यंदा शंभर टक्के आम्ही बऱ्यापैकी लोक म्हणजे आवताडेकडेच इन्कम असल्यामुळं समाधान दादाला शंभर टक्के लीड जायला असं वाटतंय.
काय काय होईल यंदा पंढरपूर मंगळवेढा यंदा निवडणूक?
यंदा काय भगीरथ भगीरथ दादा फिक्स आहे.
बरं, महाविकास आघाडी
महाविकास आघाडी किंवा अपक्ष कसा असेल तसा असो, पण भगीरथ दादा फिक्स आहे.
तिकून तो तरीला बी पवार साहेबांनी एक डाव टाकलेला दिसतोय, अनिल सावंतांना उभा केलंय, त्यांनी जर नाही काढून घेतला अर्ज तर त्या ठिकाणी दोन महाविकास आघाडीचे उमेदवार असतील.
भगीरथ दादा आर या पार यांनी वर्ष दीड वर्षापूर्वी सांगितले, त्यामुळे ती निवडणूक लढवणार.
त्या ठिकाणी ब भगीरथदा आलेच नाहीत असं सुद्धा विरोधकांचा हे आम्ही हजारो कोटींची कामं आली.
आम्ही आता आमच्या गावातनं सरकुलेला जातात ते आम्हाला रोज दिसतात.
टीका करणाऱ्याला काय काय पण करणार आहे.
हजारो कोटी निधी आला, तुमच्या गावात किती निधी आला?
आमच्यात निधी आला आहे, पण ती केंद्राचा जलजीवन मिशनचा निधी सव्वा कोटी रुपये, ती आमदार निधी असतो का? दलित वस्ती असेल, बाकीचं काय असेल, त्याला तुम्हाला झेडपी सदस्य नाही, पंचायत समिती सदस्य नाही, जे आलं आहे ते माझंच. ही चुकीचं आहे सगळं. प्रशासन प्रशासनावर चालू आहे सध्या. मग झेडपी सदस्य नाही तर काय नाही, हे ह्याचं पत्र दिलं का मग आमदारचाच निधी म्हणते ती.
गावात काय होईल ना, साडेतीन चार हजार लोकसंख्या आहे तुमची, लीड कुणाला जाईल?
लीड जाईल की भालकेला.
बरं, पण तिकडे परिचारक गट आवताडे गट एकत्र आहे
असलं तरी गेल्या वेळेस तीनशे पंचवीस मताचं लीड आहे आमचं अनवलीतनं.
तुमच्या अनवलीतनं. यंदा आता तुमच्या गावात त्या ठिकाणी परिचारक गट असेल, ती यंदा सक्रिय होईल असं वाटतंय का आवताडेसोबत?
सक्रिय जी ती ज्या त्या पद्धतीने राहणार जाईल.
पण नाराज आहे, मग अचानक टायमिंगला माघार घ्यायची वेळ आली, त्यांनी सगळी विधानसभेची तयारी केली होती.
नाही, ती ज्याच्या त्याच्या पद्धतीने जाणारच गट जिकडं तिकडं.
बरं, समविचार इथं काय आहे का भाग तसला?
समविचारी नाही.
मतलब जयदेव भालके गट, परिचारक गट, आवताडे गट, सगळं
ते गट परिचारक आवताडे सरळ सरळ.
काय होईल यंदा? भालके का परिचारक?
भालके.
भालके. बरं, कशामुळे भालके?
भालकेचं पाण्यामुळं ना हे कामच केलेले आहे ना पहिल्यापासून.
बरं, इथं काय आवताड्याने कामं केली का नाही?
आवताड्यानं काही काम केलं नाही, काय केलं नाही.
बरं, कुठल्या वस्तीवर राहता इथनं?
हां, आता गावातच राहत,
कुठल्या वस्तीवर राहताय? गावातच.
गावात.
बरं, यंदा म्हणजे भालक्याला मतदान करायचं, काय वाटतं यंदा काय होईल?
समाधान दादाच होणार आमदार.
बरं, समाधान दादा आवताडे त्या ठिकाणी ही लोक म्हणते ते यंदा भालक्याला मतदान जास्त होणार, परिचारकांना आवताडे एकत्र.
नाही, ज्या त्या वेळेची ज्या त्या, पण ह्या वेळेस कमी टायमिंगमध्ये ज्यादा मतदारसंघात तर काय गावात बी मतदारसंघात बी ज्यादा निधी आणून विकास कामं ज्यादा केले समाधान दादाने.
त्याला कुठेतरी म्हणते ती हे निधी आणलाय पण रस्ता तसंच आहे तर.
नाही, आता ते विरोधकाला काय हो, विरोधक टीका करणारच की, त्यांना काय तर मुद्दा नसल्यावर टीका करणारच की.
परिचारक कुटुंब त्यावेळेस विधानसभा लढवण्याच्या तयारीत होतं, परंतु परत अचानकच त्यांनी आवताड्यांना सहकार्य केलंय. होईल का सगळी युती?
त्यांचं होणार की युती होणार की.
बरं
मालकाचे लोक म्हणजे जागतात लोक आणि त्यांचं वरल्या पातळीवर मिटलंय म्हणल्यानंतर मालकाच्या आदेशाने ते जागतात.
बरं, म्हणजे मा मालकाचं यंदा काम जोरात होणार इकडं.
होय, काम करणार की.
बरं, काय काका काका ह्यात ह्यात सांगा, ह्यात सांगा काय होईल यंदा
तीनशे मतांना लेड आहे भारत भालके गावातून.
त्या गावात ना? बरं, यंदा मग काय भारत भालकेच?
हां.
बरं बरं, त्या ठिकाणी आजोबा आलेत, काय होईल यंदा भालके काय आवताडे?
ती सांगता येत नाही आता.
बर, कशामुळे?
मोहर निर्णय अजून दोन कोस आहेत तोवरच वाट कसं चालताय म्हणायची,
बर, पण तुम्हाला कोण वाटतंय पवार साहेब वरच्या लेवलला निर्णय घेत?
इथं सांगतच नसतो.
बर, मग काय होईल यंदा?
काय होईल ती होत, त्याचं काय नाही.
पण निवडणूक दहा दिवसावर आले की
येऊ द्या, उद्या येऊ द्या, पुन्हा बघायचं आत गेल्यावर काय आहे.
पेटीत.
बर, काय तरुण आहे, तरुण म्हणून तुला काय वाटते, भालके आहेत, आवताडे आहेत, परिचारकाने आवताड्यांना सहकार्य केलं, काय होईल यंदा?
करत नसते त्यावेळी का शक्यता कमी आहे.
परिचारक कसं काय?
तुम्ही बघितलं असेल की ते पत्रकार परिषदेमध्ये तोंड कशी होती एकमेकाची, त्याच्यावरून तुम्हाला काय वाटत नाही म्हणजे असं
बर, नाही एक गावात ना काय होईल तुमच्या?
गावात नेहमीप्रमाणे भगीरथ दादा शंभर टक्के लीड झाली नेहमीप्रमाणे.
बरं, मग भालके परिचारक एकत्र होणार असं श- शक्यता वाटत नाही तुम्हाला?
तसं आपण आता आपण काय सांगणार, पण एक भाग सांगतोय तुम्हाला मी, तसं काय सांगू शकत नाही.
बरं, त्या ठिकाणी तुम्ही आता भालके म्हणताय, पण ज्या महाविकास आघाडीकडून त्यांना आज तिकीट मिळणार होतं, काँग्रेसने त्यांना तिकीट दिलं, परंतु तुतारीकडून अनिल सावंत यांचं नाव जाहीर केलंय.
ते अर्ज माघारी घेते आज किंवा उद्या किंवा परवा दिवशी, आजपर्यंत माघारी घेतली ती काय उगत अलीकड पलीकड आहे, त्याचं काय खरं आहे?
बरं,
ते आयात उमेदवार आहे, त्याला कोण मानता येईल, कोण ओळखतं ओळखतं त्याला हजार मत आहे का त्याची?
इकडे भालके पॅटर्न चालणार, आवताडे दोघं युती युती होऊन सुद्धा मेळ बसणार नाही का?
शंभर टक्के शंभर नाही बसणार यावेळी, नाही बसणार यावेळी.
बरं, त्या ठिकाणी आपण बघितलं या गावातली जी काय लोक आहेत, त्याच्या या की काय वाटतं यंदा पंढरपूर मंगळवेढ्यात चुरस लागले, आवताडे परिचारक एक झालेत, भालके कुटुंब पुन्हा एकदा मैदानात आले, काय वाटतंय?
भालक्याचा चान्स आहे.
भालके आणि परिचारक आवताडे एकत्र येऊन काय?
हां, काय उपयोग होत नाही.
बरं, कशामुळे एवढं प- तुमच्या हजार कोटीचा निधी त्या ठिकाणी आलाय?
हां, कशा हजार कोटी निधी कागदावर आहे, अक्षरशः कुठं आहे?
बरं, गावात तुमचा विकास झाला नाही का?
झाले दोन सभामंडप झाले, ते कुठं थोडा रस्ता झाला आहे, बाकी कामं भरपूर आहेत ते बोर्डावर.
बरं, भारताने या काळात हे विकास निधी झालता का कधी, आलता का?
झालं ना थोडं झालं आहे भारतनाना काळात. तसं विचार केला तर भारतनाना काळात कॅनलबद्दल कोणी नाद करायला भारतनाना उजनी भाटघर कॅनल
कोणता कॅनल? बरं, त्यामुळे तुमच्या गावात सुख लागले का?
लय भारी केले.
बरं
आमचं गावच नाही, रान्नीसुद्धा सुख सु झाले सुख समाधान.
बरं, त्या ठिकाणी मग अ, आवताडे परिचय.
हां, ह्या अकरा वर्षा काळात पाण्याची टंचाई भासली होती आम्हाला.
बर,
ह्या तीन वर्षात आता खाली पाणी माझ्याकडे स्वतःकडे पाणीच येत नाही ना आता सध्या.
मग राजकारण होतंय का काय होतंय?
काय असंच नाही, आमदार दखल घेत नाही, ते राजकारण होत नाही आणि पाणी कमी पडत नाही, आमदार दखल घेत नाही, बाकी काय नाही.
पाणी कमी पडतंय का राजकारण होतंय? मग मुद्दाम करतंय का गावातले लोक?
त्याला ते त्याला काय पाण्याचा विषयच घेत नाही ते ना.
बरं, मग तुमच्या गावात जे काही अं, तुम्ही लोक जाणकार मंडळी असता, बाबा पाणी आमच्या गावात येत नाही असं काही तक्रार घेऊन गेला नाही का?
हां, पाण्याविषयी मस्त तक्रार सांगितलं पण काय विषय मांडत नाही पाण्याचा.
बरं, मग शांतपणा घ्यायची तिकडे.
हां, भालके.
मग यंदा काय भालके का प- आवताडे? बरं, काय बोलले एक भालके का आवताडे?
भालके.
भालके, भालके का आवताडे?
भालके.
भालके. तुम्हाला काय भालके कसं काय भालके?
का अहो रांजरीला आजपत्र पाणी नव्हतं. हे अं, आपलं हे मारवांगा त्याला पाणी नव्हतं, ह्यांच्यात नव्हतं पाणी, त्या मा अजिबात पाणी नव्हतं, मालकानं दिलं आहे. हां,
मग कशा मालकाने बरं आवताड्याला सहकार्य आहे ना त्यांचं?
काय केलं काय केलं त्याच्यावर त्याच्या जीवावर रेघा मारल्या त्या अवताड्यानं.
बरं
हां, ह्यांचा र रस्ता ह्यांचा बसल्याचा कोणी केला?
बर
मालकाने केला आहे. पण हे आता अवताडे का रेघा मारायला गेला नाही का?
बर, मग तुम्ही मग आता मालकाने केला असं, पण मालकाने सहकार्य केलं ना आवताड्याला आता?
हां, काय ती केलं बरं का, ती इशे सुटला ना.
मतदान कोणाला करणार?
पण आता सध्याला भारत नानाचा का माणूस नाही. भारत नाना सगळं ईद केले, तर रस्ता केले, तर गावात नाही ती जागा अं, मंडप ही सगळे केले. अवताड्याने काय केले? काय केले? कुणी बी विचारत आहे मला गुंठा जागा नाही, गुंठा जागा नाही. सगळं शिरवाले जरा अजून नाही. अवताड्याने काय सुद्धा केलं नाही. हां, आणि सगळं माझ्या मालकाचा भरी मालकाचा आहे. हां, सगळं अजून दाखवतो, अजून दाखवतो तुम्हाला काय बनवले ते सगळं.
त्या ठिकाणी
अवताड्याने काय केलं म्हणून दाखवा. हे म्हणजे.
त्या ठिकाणी आवताडे स्प त्या ठिकाणी मैदानात आहेत, भालके मैदानात, काय होईल असं वाटतं?
अं, कोणी जरी मैदानात असलं तरी भगीरथ भालकेंचा हा विजय निश्चित आहे.
बरं, गावात काय विकास केला नाही का आवताड्यांनी?
आवताडेने विकास केलेला आहे, पण कारण अं, विकास तात्पुरता केलेला आहे. निधी द्यायचा अं, साधारण तुम्हाला जर म्हटलं की आपला अं, रस्त्याचं काम म्हटलं तर अं, एक पाचशे मीटरचं काम आलं तर त्यातलं निम्मं काम करायचं, निम्मं तसंच ठेवायचं.
कशासाठी असं?
आता काय त्यांचं ते चालू असेल ते त्यांचं त्यांच्याच माहिती आहे, आपल्याला काय माहिती आहे.
मग यंदा महाविकास आघाडीला मतदान करतं महायुतीला?
महायुतीला, महाविकास आघाडीला.
महायुतीला महाविकास आघाडीमध्ये दोन उमेदवार आहेत.
दोन उमेदवार असले तरी एक आयात केलेला उमेदवार आहे, तो शंभर टक्के माघारी घेणार हे ठरलेलं आहे.
पवार साहेबांना नाहीच माघार घ्यायला लावल्यानंतर काय?
शंभर टक्के माघारी घेणार, फक्त हाताचा पंजा.
बरं,
भगीरथ भालके शंभर टक्के निवडून येणार.
भालके मैदानात आहेत, आवताड्यांनी परिचारक एकत्र झालेत, काय होईल असं वाटतं?
मग तुम्हाला कळत नाही दोघांची ताकद एक झाल्यावर काय होतं आहे ते.
पण वारं महाविकास आघाडीचा आहे ना?
काय बी असू द्या की, विजय हे भाजपचाच होणार.
बरं, तिथं तर तुमच्या गावात आल्यानंतर लोक साडेतीन चार हजार लोकसंख्या म्हणते ती त्या ठिकाणी
सांगणार त्यांचे, त्यांना अनुभव आहे, त्यांना सांगणार, आम्हाला अनुभव आहे आम्ही सांगणार.
मग यंदा विकास झालाय चांगला, यंदा मग आवताडे साहेबाला होतोय, आवताडे साहेब आमदार.
झालं की होतं हा, होणार की, होणार की.
पण त्या ठिकाणी परिचारक गट तुमच्या गावात असेल, कुठं त्यांची नाराजी आहे, ती सपोर्ट करतील का तुम्हाला?
होय, नाराजी काय, मालक सांगाल ते आम्हाला सांगितले मालकाने, होणार की, पाळणार की, होणार की.
बरं, मतदान होणार यंदा, मला काय शब्द पाळणार सगळे, आमदार होते ते यंदा आवताडे. काय होईल भालके आवताडे?
जरांगे फॅक्टर शंभर टक्के
जरांगे फॅक्टर मग इकडे जरांगे फॅक्टर आहे तिकडे. आता दोन्ही उमेदवार मराठाच आहेत की?
असू दे की.
बरं,
हां, जो जोता वही सिकंदर.
कोण सिकंदर कोण तुम्ही मानताय? मग कोण बी असू आवताडे किती एक तारखेला दोन आली की उद्या?
तीन तारखेला ठरणार आहे ना, जरांगे पाटील उद्या फायनल करतील नि बाबाजी नाही, तीन तारखेला सांगितलेलं आहे त्यांनी. हां, उद्याच्या तीन तारखेला सांगितलेलं आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुणाला लाडवायचं, कुणाला पाडायचं.
बर बर, पण त्या ठिकाणी ही स्थानिक आमदार असतील, दादा असतील,
हां, स्थानिक असू द्या किंवा आयात असू द्या, निर्यात असू द्या, जो जरांगे पाटील सांगाल ना तो महाराष्ट्रात इतिहास घडणार म्हणजे घडणार.
बरं यंदा परिवर्तन.
लोकसभेला भाजपने बघितलेला आहे, जाणून बुजून मराठा आरक्षण हे तटवलं जातं किंवा डावललं जातं.
त्या ठिकाणी आरक्षणासंदर्भात तुम्ही बोलताय, गावातून अनेक जणांनी बाईट दिल्या, पण आरक्षणावर तुम्ही बोलला. त्या ठिकाणी महाविकास आघाडी सरकार अनेक वर्ष होतं, महायुती सरकार यंदा एक दहा पंधरा वर्ष झालं आलंय, ह्याने आरक्षणाचं कुठेतरी एक मजा लावली, यंदा परिवर्तन घडून पुढे आरक्षण मिळेल असं वाटतंय का?
हो, बरोबर आहे ना, पण सगळ्याच पार्टीने खेळवण्याचं हे केलेलं होतं ना मराठा समाजाला, पण आता खमके नेतृत्व घावलं आहे ना.
त्यामुळं आता पळा पळा रात दिवस तिथं जाऊन लाईनीला थांबते तिकीटसाठी किंवा आम्ही मदत करा हे करा. त्यामुळे नक्कीच येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा मतदारसंघामध्ये मराठा फॅक्टर हा शंभर टक्के चालणार आहे आणि त्याला इतर लोकांचाही भरपूर पाठिंबा आहे की माझा असं हा विषयच राहणार नाही जास्त करून.
जरांगे फॅक्टर इथं चालणार.
शंभर टक्के शंभर टक्के पंढरपूर मंगळ मतदारसंघात तर शंभर टक्के चालणार आहे.
आपण चालेल
या की काका, तुम्ही म्हणताय
म्हणजे कसं होतं, लय तोंड पण नको, पण का चालणार म्हणजे चालणार, जरा चालणार की.
जरांगे फॅक्टर बघितलं आपण, जरांगे फॅक्टर सुद्धा या गावात काय कार्यकर्ते आपल्याला गाठ पडले. काका काय होईल यंदा, भालके का प- आवताडे?
आवताडे.
आवताडे. अं, विकास काय तर आता बघितला आम्ही आणि जाणे मुलाखती घेतल्या, त्या ठिकाणी ती म्हणते तिथं अं, नुसतं कागदावरच निधी आहे.
कागदावर काय लिहिलं? इथं समाज मंदिर बांधलं आहे, तिथं समाज मंदिर बांधलं आहे, पुन्हा ही रस्ता दिला आहे, पुन्हा आणि वाडीवर रस्ता दिला आहे, शिरगाव रस्ता दिला आहे यांना.
बरं,
शिरगाव रस्ता जायला वाट नव्हती तरी दिला आहे ह्यांना.
आवताडेने केले काम इकडं.
हां, केले की.
त्या ठिकाणी सभा मंडपात तुम्ही झालं म्हणताय, पाण्या प्रश्नावर जरा नाराज लोक दिसते ते.
हां, झाले. काय पाणी ही अर्जच करत नाही तर पाणी कसं मिळायचं लोकांना?
बर,
शेतकरी अर्जच देत नाही तर पाणी मागणी देत नाही तर आमदारांना काय करायचं?
म्हणजे खाली येत नाही म्हणताय,
मग खाली येत नाही, कशी येत नाही हो? पाणी मागणी केली तर पाणी येणार, पाणी नाही मागणी केल्यावर पाणी कसं येणार?
म्हणजे वर मागणी केल्याशिवाय पाणी कसं खाली येणार?
हां, मग कागदावर पाहिजे. तुम्ही काय नुसतं मोकळं म्हणणार पाणी द्या, तसं येणार का पाणी?
बर, त्या ठिकाणी परिचारकांचा गट गावात असेल, अचानक शेवटच्या क्षणाला परिचारकांनी आवताड्याला डन म्हणून सांगितलं आणि पुन्हा मागच्या वेळेसारखी युती करू असा संदेश सगळ्या गावोगावी पोहोचला, त्याचा इम्पॅक्ट होईल का?
हां, होईल की. परिचारक गट पूर्ण गट नाराज नाही, परिचारक पूर्ण भालके आपल्या आवताड्याच्या पाठीमागे जाणार, ताकदीने जाणार.
नाराज झालाय परिचारक गट थोडा ताकदीनं. पण एकदा कसं असतंय, मालकाचा गट एकनिष्ठ आहे, एकदा ठरलं की ठरलंच. मग मग इथं प पण गावातल्या कार्यकर्त्यांचं थोडं नाराजी जास्त झाली, कारण अं, मालक पूर्ण फोर्सनं उतरलं होतं आणि पुन्हा अचानकच कुठेतरी मालकाला
ठरलं ठरलं. हां, त्यांनी सांगितले की आम्हाला आम्ही तीच करणार. नाही नाही, उतरलंच ना, पण पण आता त्यांनीच ही माघार घेतली म्हणल्यावर बाकीच्याच काय, त्यांनी सांगाल तीच ऐकणार ना.
बरं परिचारक सांगाल तिथं ऐकणार इथं.
हां, नक्कीच.
नक्कीच काय होईल असं वाटतं यंदा? होय हो, तुम्ही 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 यंदा काय होईल पालखी परिचारक?
आता काय झालं आहे, परिचारक म्हणजे आम्हाला मालकाने काय आम्हाला सपोर्ट केला नाही.
बर
मालक सांगाल ते आम्ही त्या पद्धतीने काम करू.
बर,
पण भगीरथ भालकेचा विषय असा आहे, पंचायत समिती कासेगाव गटात निवडून येणारा माणूस नाही, त्याच्यामुळे तो काही निवडून येत नाही.
एक एका गटात निवडून येतं तेव्हा आमदार केला.
काय ते होणार आहे, हे तर निवडून येत नाही, ती माणूस आमदार होतो असतो आहे.
बर बर, म्हणजे आवताडे.
हो,
बर, त्या ठिकाणी गावात परिचारक गट असेल, त्या ठिकाणी अं, त्यांना सपोर्ट करेल असं वाटतंय का आवताड्यांना?
नाही, त्यांना मॅम करणार नाही.
बरं,
लक्ष्मी हाके सांगतील आम्हाला, ओबीसी जी समाज आहे त्या समाजात आम्ही काम करू.
हां, बरं. मग त्या ठिकाणी तुम्ही ओबीसी लक्ष्मण हाके साहेब म्हणताल, त्यांचं काय- भूमिका काय आता नेमकी? कोणाला मतदान करा म्हणताल?
नाही, त्यांनी सांगितलं नाही आम्हाला अजून काय सांगतील ना, जरा अजून वेळ आहे, पाच सहा टाईम अजून आहे, त्या टाईम सांगतील.
कधी फिक्स करणार आहे? बरं, इथं आरक्षणाचा भडका आहे तो थोडा
आणि अवताड साहेबाला आम्ही सपोर्ट करू चांगला.
आवताड्यांना. हो, विकास काम माहिती आहे गावात?
केलेत की हो, सावता मठ बांधला पहिला महत्त्वाचा मुद्दा, गावात मंदिरं बांधली ती आणि रस्त्याची कामं झाली नितीन गडकरी सामा कामामधनं, काय अडचण नाही.
बर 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 बर.
या ठिकाणी बघितलं आपण की लोकांचं आरक्षण असेल, लक्ष्मण हाके साहेब असतील, मनोजदादा जरांगे पाटील असतील किंवा येथील स्थानिकच्या अडचणीवरती मात करण्यासाठी आमदारांनी काय केलं, भालकेंनी त्यांचं जे भारतनाना असतील त्यांनी त्या ठिकाणी जे योगदान या गावासाठी दिलं आहे, लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घ्यायचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न केला आहे. तुर्तास तरी या गावात भालके आवताडे चांगलाच रंगत त्या ठिकाणी आपल्याला दिसते. या ठिकाणी आपण इथं तुर्तास हा व्हिडिओ इथं थांबतोय आणि लवकरच इलेक्शनमध्ये काय होणार ते आपण बघूया. धन्यवाद.